2025मध्ये धनत्रयोदशी हा दिवस 19 ऑक्टोबर, वार आहे रविवार रोजी साजरा होईल. मंडळी, हा दिवस दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो. धनत्रयोदशीचे तीन प्रमुख अर्थ असे आहेत. धन म्हणजे श्रीलक्ष्मी, समृद्धी व संपत्ती यांचं पूजन. धन्वंतरी म्हणजेच भगवान धन्वंतरी यांची आरोग्य व आयुवृद्धीसाठी पूजा. यमदीपदान, यमदिवेसाठी दिवा लावून अकाल मृत्यू व अडचणीचं निवारण. मंडळी, या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर केलेली पूजा विशेष प्रभावी मानली जाते. धनत्रयोदशीपासूनच लक्ष्मीदेवी घरात प्रवेश करते अशी धारणा आहे. पूजा साहित्य आहे. धनत्रयोदशीची पूजा अवघड नाही, थोडी तयारी पुरेशी आहे. पाट, चौकी व पांढरा कपडा, रांगोळी, तोरण, फुलं, अगरबत्ती, भगवान धन्वंतरी यांचे चित्र किंवा मूर्ती नसेल तर भगवान विष्णूचेही चालते. तांबा, कलश, पान, नारळ, तूप किंवा तेल दिवे, 13 दिवे यमदीपासाठी आणि मुख्य पूजेसाठी वेगळे. तांदूळ, कुंकू, अक्षता, हळद, फुलं, हार, सुपारी, नाणी, पाणी आचमनासाठी, पंचामृत नैवेद्य, खीर, लाडू, फळ नैवेद्यासाठी, धूप, कापूर, आरती थाळी, धन्वंतरी आरती आणि यमदीप मंत्र. मंडळी, आता आपण पूजा मांडणी बघूया. चौकी स्वच्छ धुवून पांढरा कपडा अंथरावा. चौकीभोवती रांगोळी, कमळाचं चिन्ह, स्वास्तिक काढावं. चौकीच्या मध्यभागी कलश ठेवून त्यात पाणी, रोली, तांदूळ, सुपारी व नाणी टाकावीत. वर पान व नारळ ठेवावा. चौकीच्या उजव्या बाजूस भगवान धन्वंतरी यांचे चित्र ठेवावे. मंडळी, चौकीसमोर 13 दिवे लावण्याची जागा ठेवावी, म्हणजेच यमदीपदानासाठी. पूजास्थळाभोवती सुगंधी अगरबत्ती, धूप प्रज्वलित करून पवित्र वातावरण निर्माण करावे. मंडळी, सगळ्यात आधी आचमन व संकल्प. आचमन मंत्र आहे ओम केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा. मंडळी, प्रत्येक मंत्रानंतर उजव्या हाताने पाणी तोंडात घ्यावं. संकल्प, हातात अक्षता, फुलं व पाणी घेऊन मम सर्व कष्ट निवारणार्थ धन, आरोग्य, दीर्घायुष्य, समृद्धी प्राप्तते भगवान धन्वंतरी श्रीलक्ष्मी यमराज प्रसन्नतार्थे 19 ऑक्टोबर 2025 धनत्रयोदशी या शुभ दिवशी मम गृहस्थ जीवनातील सर्व मंगल कार्य सिद्धार्थे धनत्रयोदशी पूजा, यमदीपदान व आरती करिष्ये. थोडं पाणी पायाशी सोडावं.
मंडळी, त्यानंतर धन्वंतरी पूजन रोगमुक्ती व आरोग्य संपन्नतेसाठी. भगवान धन्वंतरी हे वैद्यकाचे अधिपती आहेत. त्यांच्या कृपेने घरात रोगरहित दीर्घायुषी जीवन लाभते. आवाहन मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरिये अमृतकलश हस्ताय सर्व भयविनाशाय सर्व रोग निवारणाय त्रिकोलशनाथाय श्री महाविष्णवे नमः. धन्वंतरी मूर्तीसमोर फुलं, कुंकू, धूप, दीप अर्पण करावं. मंडळी, रोगमुक्ती मंत्र 11 वेळा म्हणावं. ओम श्री धन्वंतरी नमः हा मंत्र 11 वेळा म्हणावा. त्यानंतर धन्वंतरी आरती. आरोग्यदाता धन्वंतरी, तू वैद्यकाचा स्वामी, तुझ्या चरणी ठेवून मस्तक रोग जावे सर्वांगी. ओम जय धन्वंतरी देव, जय धन्वंतरी देव, रोगांचा कर विनाश करुणी आरोग्य सेव. मंडळी, ही आरती तुम्ही म्हणू शकता. आरतीनंतर नैवेद्य दाखवावा. खीर, लाडू किंवा फळ पण चालतात. मंडळी, त्यानंतर धनपूजन म्हणजेच समृद्धीचे स्वागत. धनत्रयोदशीला घरात नवीन भांडी, सोने, चांदी खरेदी करतात. शक्य नसल्यास चांदीचे किंवा तांब्याचे नाणे, धान्य यांचे पूजन करावे. नाणी किंवा भांडी लक्ष्मीच्या पायाशी ठेवावीत. त्यावर कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करावा. lakshmi स्तोत्र ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. मंडळी, त्यानंतर यमदीपदान, 13 दिव्यांचा विशेष उपाय. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर यमदीपदान केलं जातं. यामुळे अकाल मृत्यू, घरातील अपघात, अडथळे, वाईट स्वप्न, नकारात्मक ऊर्जा दूर होते. मंडळी, दिवे लावण्याची वेळ आहे सूर्यास्तानंतर 5-10 मिनिटांनी सुरू करावी. साधारण संध्याकाळी 6:20 ते 6:40 हा सर्वोत्तम काळ आहे. मंडळी, 13 दिवे कसे लावायचे? 13 तुपाचे दिवे घ्यावेत, लहान मातीचे पण चालतात. घराच्या मुख्य दरवाजाबाहेर उजव्या बाजूस रांगेत किंवा वर्तुळात ठेवावेत. दक्षिण दिशेकडे तोंड करून एका विशेष दिव्याला यमदीप म्हणतात. मंडळी, यमदीप मंत्र आहे ओम यमाय नमः दीप ददामी यमराजाय नमः पापक्षाय.
मंडळी, प्रत्येक दिवा लावताना मनात प्रार्थना करावी की आमच्या घरातील मृत्यू, रोग, संकटे दूर करा आणि आमच्या घरातील सर्वांचं आयुष्य वाढवा. मंडळी, त्यानंतर नैवेद्य व आरती. पूजेच्या शेवटी घरातील सर्व देवतांना व भगवान धन्वंतरींना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही खीर, लाडू, फळं, दूध, साखर असे शुद्ध पदार्थ ठेवावेत. आरती, lakshmi आरती, धन्वंतरी आरती किंवा मग गणपतीची आरती तुम्ही म्हणू शकता. मंडळी, विशेष म्हणजे आरतीनंतर घरात घंटा वाजवावी, शंख फुंकावा, याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. मंडळी, सेवा आणि जप. धनत्रयोदशीच्या रात्री खालील सेवा केल्यास वर्षभर आरोग्य, समृद्धी आणि सौख्य टिकते. ओम श्री धन्वंतरे नमः हा जप 108 वेळा जपा. श्री सूक्त 11 वेळा वाचा. कुबेर lakshmi पोटलीची स्थापना. घराच्या चारही कोपऱ्यात कुंकू, तांदूळ ठेवून दीप लावा. मंडळी, त्यानंतर उत्तर पूजा. पूजा संपल्यावर नमस्कार करून देवांना प्रार्थना करावी की आजची पूजा येथे संपली आहे. आमच्या घरात सदैव आरोग्य, समृद्धी, सौख्य नांदो. आपल्या कृपेने आमच्यावर सतत संरक्षण व आशीर्वाद राहो. दिवे विझू नयेत, ते रात्रभर जळत ठेवावे. नैवेद्य परिवाराने प्रसाद म्हणून घ्यावा. यमदीप पहाटेपर्यंत जळू द्यावेत किंवा विझले तर न हलवता सकाळी सुरक्षित ठिकाणी बाजूला करावेत. मंडळी, धनत्रयोदशीचे लाभ सांगायचं झालं म्हणजे घरात आरोग्य टिकते, रोग कमी होतात, अकाल मृत्यू, अपघात, संकट दूर राहतात, आर्थिक समृद्धीचा प्रारंभ होतो, घरात सौख्य, शांती, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मंडळी, धनत्रयोदशीची संपूर्ण पूजा घरच्या घरी कोणत्याही खर्चाशिवाय साधेपणाने करता येते. श्रद्धा आणि योग्य वेळ हाच तिचा गाभा आहे. जय धन्वंतरी देवा.